नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, येत्या गुरुवारी म्हणजे परवा 21 ऑगस्ट 2025 रोजी चाळीसगावमध्ये श्रावण ढगे यांची नवीन काठेवाडी शेळींची गाडी येणार आहे. या गाडीमध्ये टोटल 65 काठेवाडी शेळ्या तुम्हाला घ्यायला भेटणार आहेत. 65 ते 65 शेळ्या मित्रांनो तुम्हाला गाभणी घ्यायला भेटतील. फक्त एकच शेळी जनली त्याच्यामध्ये, जिला 2 बच्चे आलेले आहेत, म्हणजे टोटल 64 शेळी तुम्हाला गाभण घ्यायला भेटणार आहेत. तर क्वालिटी वगैरे कसं काय असणार आहे व्हिडिओच्या माध्यमातून बघूया.
हाल.
चला, क्वालिटी वगैरे मित्रांनो एकच नंबर खरेदी केलेली श्रावण ढगे यांनी. तुम्ही बघू शकता शिंगडी पगडी, चेहरापट्टी आणि माप वगैरे तुम्ही पाहू शकता. तुम्ही बघू शकता एकच नंबर क्वालिटी नेहमीप्रमाणेच त्यांनी खरेदी केलेली आहे. तुम्ही त्यांचे व्हिडिओ बघत असता नेहमी तर तुम्हाला क्वालिटी वगैरे बघायला भेटेल. बघू शकता तुम्ही क्वालिटी वगैरे एक नंबर आहे. फक्त त्यांच्यापाशी जो मोबाईल वगैरे तो एवढा चांगला क्वालिटीचा नाही आहे किंवा मोबाईल शूटिंग करणारा व्यक्ती चांगला नाही आहे, त्याच्यामुळे व्यवस्थित व्हिडिओ येत नाही. पण नाहीतर क्वालिटी वगैरे एकच नंबर आणत असतात ते देखील. तुम्ही जर आपले व्हिडिओ बघशाल आपल्या चॅनलवरती श्रावण ढगे यांचेवाले जे मी स्वतः शूट केलेले आहेत, एक नंबर क्वालिटी श्रावण ढगे हे आणत असतात. आता पण तुम्ही पाहू शकतात माप वगैरे बघा, चांगल्या क्वालिटीचं माप खरेदी केलेलं आहे श्रावण ढगे यांनी. शिंगडी बारीक एकदम कवडी शिंगडीमध्ये तुम्ही पाहू शकतात. टोटल 65 शेळ्या आहेत, 64 गाभण आहेत, एक शेळी जनलेली थोडी तुम्ही बघू शकता. टोटली तुम्ही 65 65 गाभण म्हणू शकतात, काय हरकत नाही. एकच शेळी जनलेली आहे. बघा माप एक नंबर माप खरेदी केलेली आहे. गाडी गुरुवारी येणार आहे. जर तुम्हाला अशा टॉप क्वालिटी कवड्या मापाच्या जर शेळ्या घ्यायच्या असतील तर तुम्हाला ही गाडी गुरुवारी येणार आहे. 2 दिवसाची तुम्हाला मुदत आहे. 2 दिवसामध्ये तुम्ही तुमचं गाडी गोडीचं मॅनेजमेंट, पैशाचं मॅनेजमेंट करून तुम्ही शेळ्या घेण्यासाठी चाळीसगावला येऊ शकतात. शेळ्या घेण्यासाठी तुम्हाला चाळीसगाव येथे यावं लागेल. चाळीसगाव हा जळगाव जिल्ह्याचा तालुका आहे, जो उत्तर महाराष्ट्रामध्ये पडतो. संभाजीनगरपासून 90 किलोमीटर आहे फक्त. बाकी तुम्ही तुमच्या लोकेशनवरनं सर्च करू शकतात की चाळीसगाव कुठे आहे. तर बघू शकता तुम्ही क्वालिटी वगैरे टोटली जंगलातनं खरेदी केलेली क्वालिटी आहे.
हा.
कुठल्याही बाजारा वगैरे मधून माल खरेदी करत नाही. जेवढ्याही शेळींना लाल डाग दिसतोय तर टोटली शेळ्या तुम्हाला श्रावण ढगे यांची ही खरेदी केलेली तुम्हाला बघायला भेटेल. आता हे आपण बघा एकदा क्वालिटी बघा, चमकच्या शेळ्या आहेत, पोझिशन बघा मित्रांनो शेळींची जागेवरची तुम्ही बघू शकतात. हे बघा डाग करत, हे बघा डाग झाला का लगेच आपल्याला दाखवत आहे.
रेडी છે.
पक्क्या गाबणी शेळ्या आहे मित्रांनो. हे आपण बघा पाहिली का, फक्त दुसऱ्या वेतातली मित्रांनो, दुसऱ्या किंवा पहिलीच असेल. हे बघा ही तिसऱ्यामध्ये जे ते समोर मित्रांनो, पहिलं दुसरं तिसरं असे 3 वेतामध्ये तुम्हाला हे बघा दुसऱ्यामध्ये तो शेळ्या वगैरे घ्यायला भेटतील.
छोड
हे बघा क्वालिटी वगैरे, हे बघा हे पण पहिल्यामध्ये, पण माप वगैरे मित्रांनो एकच नंबर आहे. पहिल्या दुसऱ्यामध्ये जरी असलं तर सारखं मोठं माप, एकदम मोठ्या शेळीचे जे माप असतं ते माप तुम्हाला घ्यायला भेटणार आहे. टोटल आपल्यापर्यंत फक्त 5 मिनिटाचा व्हिडिओ आलेला आहे आणि 5 मिनिटाचा व्हिडिओमध्ये तुम्हाला टोटल म्हणजे जेवढे त्यांनी व्हिडिओ शूट केलेले तेवढे बघायला भेटतील.
મેક દે હાલ હવે.
बाकी शेळींचे व्हिडिओ शूट करता आलेले नाही आहेत, कारण की तिकडे पण पाऊस भरपूर आहे, पावसात खरेदी केलेली आहे. तर जेवढं त्यांना पॉसिबल झालं आहे. बघा शेळींची क्वालिटी एकदा बघा मित्रांनो, काय क्वालिटी, एकच नंबर क्वालिटी शेळ्या आहेत, तुम्ही बघू शकतात.
बघा ते शेळ्या एकदम जंगलात फिरणाऱ्या शेळ्या आहेत. हा पण बघा, वक्कल म्हणतात त्यांच्या भाषेत, व्यापारी भाषेमध्ये. हा वक्कल पण बघा, एक नंबर आहे. उंच पूर्ण माप.
હલો.
पाचच्या पाच शेळ्या या. प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी खरेदी तुमच्या लक्षात येईल.
બાપુ કહેતા હતા એટલે કહું.
बघू शकता तुम्ही. हे बघा, चेहरा, पट्टे, सगळ्या गोष्टी. तुम्हाला बोललो ना, पहिलं, दुसरं, तिसरं. तिसऱ्याच्या वर तुम्हाला शेळी एखादी आली तर आली चौथ्या वेतामध्ये, नाही तर एवढे वयस्कर शेळी वगैरे चौथं वेत पण म्हणजे नाही खरेदी करत मित्रांनो. तिसऱ्यापर्यंत भरपूर. तिसरं म्हणजे एवढं काय वय वगैरे नसतं. तिसरं वेत म्हणजे शेळी 14 जावपे करत असते, तर तिसरं काही एवढं विशेष नसतं मित्रांनो. हे बघा शेळींची क्वालिटी बघू शकता तुम्ही, माप वगैरे बघा. क्वालिटीच्या शेळ्या आहे मित्रांनो. घ्यायचं असेल तर लगेच संपर्क साधा. गाडी ही गुरुवारी येणार आहे. 2 दिवसाची तुमच्याजवळ मुदत आहे. 2 दिवसामध्ये तुम्ही तुमच्या गाड्या गोडीचं मॅनेजमेंट करा, पैशाचं मॅनेजमेंट करा. टॉप क्वालिटी येते श्रावण ढगे यांच्या गाडीमध्ये आणि एकदम योग्य किमतीमध्ये, सोयीस्कर रेटमध्ये तुम्हाला शेळ्या भेटणार आहेत. क्वालिटीमध्ये एक नंबर. तर लवकरात लवकर संपर्क साधा. मोबाईल नंबर दिलेला आहे 7666679207 हा त्यांचा मोबाईल नंबर आहे. गाडी चाळीसगावमध्ये येणार आहे. चाळीसगाव हा जळगाव जिल्ह्याचा तालुका आहे. गाडी 21 तारखेला येणार आहे, 21 ऑगस्ट 2025 गुरुवारी. तर लवकरात लवकर शेळ्या घेण्यासाठी संपर्क साधा. गाडी सकाळी सकाळी चाळीसगावमध्ये येईल. तसं तुम्ही श्रावण ढगे यांच्याशी फोनवर बोलून घ्या, काय किंमत वगैरे असेल आणि गाडी केव्हापर्यंत येईल. धन्यवाद.